वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्प जो विदर्भातले सहा जिल्हे, पंधरा तालुके यातल्या तीन लाख एकाहत्तर हजार हेक्टर क्षेत्रास लाभ देणारा प्रकल्प आहे.
वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्पाला मंजुरी मिळाली. उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प. देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना दोन हजार अठरा साली या प्रकल्पाचा अहवाल त्यांनी सादर केला होता. मात्र मविआ सरकारने या प्रकल्पाकडे दुर्लक्ष करून हा प्रकल्प रखडवला. मात्र महायुतीचे सरकार आल्यानंतर देवेंद्रजींनी सातत्याने या प्रकल्पाचा पाठपुरावा केला. सात ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी या प्रकल्पाला मंजुरी मिळाली. कन्हान वर्धा, वैनगंगा नळगंगा पूर्णा तापी, इंद्रावती वर्धा आणि वर्धा पैनगंगा पूर्णा या नद्यांना जोडणारा हा प्रकल्प असणार. अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे सत्तावन्न कोटींचा हा प्रकल्प असून विदर्भातील सहा जिल्हे आणि पंधरा तालुक्यात तीन लाख एकाहत्तर हजार दोनशे सत्याहत्तर हेक्टर सिंचन क्षेत्राला सिंचन लाभ मिळणार. या प्रकल्पामुळे मराठवाडा विदर्भातील दुष्काळग्रस्त भागातील पाण्याचा प्रश्न सुटणार, तसंच शेतकरी बांधवांना याचा फायदा होणार. याआधी देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना जलयुक्त शिवारसारखी योजना राबवून शेतकऱ्यांचा पाण्याचा प्रश्न त्यांनी सोडवला. महायुती सरकारमध्ये त्यांनी ही योजना पुन्हा सुरू केली. वैनगंगा नळगंगा प्रकल्प विदर्भ मराठवाड्यासाठी वरदान ठरणार आहे. देवेंद्रजींसारख्या जलदूतामुळे हे शक्य झालं.